जय भीम. ब- पाहिलं असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून खामगाव या ठिकाणी पैठणकर नावाच्या आमच्या बौद्ध बांधवाला जी अमानुष मारहाण झाली. अरे, एका साध्याशा हॉटेलमध्ये काम करणारा आमचा पैठणकर, त्याला या खामगावचे गावगुंड, मनुवादी मानसिकता असलेले धर्मांध जातीवादी गुंड त्याला उचलतात आणि त्याला विचारतात, काय रे, तू गायचोर आहे? त्याला बोलतात, तू कोण आहे, हिंदू आहे का मुसलमान आहे? तो बोलतो, बाबा मी हिंदू नाही, हिंदू नाही आणि मी मुसलमान नाही, मी बौद्ध आहे. तरी देखील त्याला मारहाण केली जाते, त्याचे कपडे काढले जातात, त्याला नग्न केलं जातं आणि बघितलं जातं तो हिंदू आहे का मुसलमान आहे. तो बौद्ध होता म्हणून त्याला मारहाण करून आपण सोडून दिलं. आणि जर तो मुसलमान असता का का तुम्ही त्याला मारून टाकलं असता? तुम्हाला कोणी अधिकार दिला या गायीसाठी? अरे, गायी जनावरांना वाचवण्यासाठी तुम्ही माणसासारख्या माणसांना मारताय, त्यांची कतली करताय. पहलगाममध्ये देखील ज्या पद्धतीने हिंदू बांधवांना नग्न करून बघण्यात आलं, हा हिंदू आहे का मुसलमान आहे, मग त्यांच्यावर बेछूट बेछूट गोळीबार करून त्याला मारहाण करण्यात आली. त्याचा देखील आम्ही जाहीर निषेध केला आणि तुमच्या या या खामगावच्या घटनेचा देखील आम्ही जाहीर निषेध करतो. जर पहलगाम मधील हल्ला करणार हे आतंकवादी असतील तर मग ह्या खामगावमध्ये ज्यांनी माझ्या बौद्ध बांधवाला मारहाण केली ते देखील आतंकवादी आहेत. अरे, या महाराष्ट्रात चाललं काय? या महाराष्ट्रामध्ये धर्मांध शक्ती एवढ्या माजल्यात. या महाराष्ट्राचा एक मंत्री नितेश राणे, एक आमदार गोपीचंद पडळकर सातत्यानं धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. आपण ठरवलेलं काय? काय ठरवलं आपण? अरे, सत्ता तुम्हाला भेटलेली, त्या सत्तेचा उपयोग समाजाच्या भल्यासाठी, विकासासाठी करा. तुमचा अजेंडा हा तुम्ही जर अंमलात आणण्याचा प्रयत्न केला तर मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो, जे जे लोक या सरकारला समर्थन करत असतील, मग ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा मग अजितदादा पवार असतील, यांनी देखील या गोष्टीची गंभीर दखल घ्यावी. कारण भारतीय जनता पार्टी जर आपल्या पाठिंब्यावरती या महाराष्ट्रामध्ये अराजकता माजवत असेल आणि जर का या ठिकाणी धर्मांध शक्तींना वाढवण्याचं काम करत असेल तर मग भीमराज सेना पक्ष, भीमराज सेना ही आपल्या सोबत कदापि राहणार नाही. आम्ही वारंवार आपल्याला सांगतो की आपण या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या नावाने मत मागून या ठिकाणी सत्तेवर आलेले आहात. जर तुम्हाला सत्तेवर येऊन असाच उन्माद करायचा होता तो वोट मागत असताना आपण गोळवलकरच्या नावाने वोट मागायला पाहिजे होतं. आपण सांगायचं होतं की तुमचा अजेंडा आहे की इथं आल्यानंतर तुम्ही धार्मिक दंगली घडवणार आहात. अशा प्रकारचं काम जे करत आहे सरकार अत्यंत निंदनीय आहे. खामगावच्या घटनेसंदर्भात मी तिथल्या सिनियर पी आयला आत्ताच फोन केला. लोढा नावाचे तिथं ते सिनियर पी आय आहेत आणि ते स्वतः त्या प्रकरणाची चौकशी करत आहेत. त्यांना मी म्हटलं, बाबा पैठणकर नावाचा आमचा बौद्ध बांधव याच्यावर जे बेदम मारहाण करण्यात आली याची तुला माहिती आहे का नाही? तर ते म्हणाले, हो मला माहिती आहे. मी तात्काळ कालच रात्री एक वाजता मी त्या आरोपीला अटक केली, न्यायालयात हजर केलं, परंतु न्यायालयाने त्याला सोडण्यात आलेलं आहे आणि बाकीचे जे आरोपी पकडलेले आहेत, पकडण्याचं काम माझं युद्ध पातळीवर चालू आहे. लवकरच लवकरच मी सर्व आरोपींना अरेस्ट करेल आणि त्या ठिकाणी ॲट्रोसिटी ऍक्टनुसार गुन्हा देखील दाखल झालेला आहे. मी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो, आपण अशी फेकाफेकीची उत्तरं देऊ नये, ठोस कारवाई करण्यात यावी. कारण आपण जर न्यायालयासमोर वस्तुस्थिती मांडली असती तर त्या दोघांना सोडलं नसतं, किंवा आपण जे आरोपी आहे त्यांना न पकड न पकडता भलतच कुणाला पकडून न्यायालयात हजर केलं असेल, त्यामुळे देखील न्यायालयाने त्यांना सोडलं असेल. आपण न्यायालयामध्ये आमच्या त्या पीडित बांधवाची बाजू ही भक्कमपणे मांडावी, अन्यथा सर्व आंबेडकरी समाज हा खामगावला येऊन तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ताकद दाखवली जाईल. याची नोंद तेथील सिनियर पी आय असेल, एस पी असेल, डी एस पी असेल यांनी त्वरित घ्यावी. भीमराज सेना या घटलेल्या घटनेचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर आपण त्या सर्व आरोपींना अरेस्ट करा अरेस्ट करावं. जय भीम.